आज मी तुम्हाला एक पारंपरिक रेसिपी मेथी डाळ ती दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया. मेथी डाळ ही खूप पौष्टिक रेसिपी आहे. तुम्ही डेफिनेटली तुमच्या लंच किंवा टिफिनमध्ये ट्राय करा. इथे मी घेते एक वाटी चण्याची डाळ जी स्वच्छ धुतली आहे आणि 20 मिनिटं भिजत ठेवली होती. आता आपण ही डाळ कुकरमध्ये शिजत घालूया. आता त्यात घालूया एक छोटा कांदा बारीक कापलेला, एक छोटा टोमॅटो बारीक कापलेला, अर्धा चमचा हळद. त्यात घालूया 2 कप पाणी डाळ शिजण्यासाठी. त्याला छान मिक्स करूया. कुकर मोठ्या गॅसवरती ठेवून 4 शिट्ट्या मारून घेऊया. 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण गॅस बंद केला आहे. जोपर्यंत कुकर गार होतोय आपण इथे ही मेथी साफ करून कापून घेऊया. इथे मी 3 जुड्या घेतल्या आहेत मेथीच्या. ही वाळूवरची मेथी आहे, खूप नाजूक असते. आपण इथे ही मेथी साफ करून बारीक कापून घेतलेली आहे. कुकर इथे गार झालेला आहे. गॅस ऑन करूया आणि डाळ मिक्स करून घेऊया. आता आपण डाळीला मसाले घालून घेऊया. त्यात जाईल 1 चमचा मिरचीची पूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ. त्यात जाईल 1 मोठा चमचा चिंचेचं कोळ, थोडासा गूळ. मसाले घातल्यानंतर डाळीला बॉईल आली आहे. आता आपण चेक करूया. डाळ मस्त शिजली आहे. ही चण्याची डाळ असल्यामुळे ती थोडी अख्खीशी राहील, पण ती अख्खीशीच खूप छान लागते. आता आपण त्याच्यात कापलेली मेथी घालूया. मेथी घातल्यावर फार वेळ डाळ शिजवू नका, कारण आपल्याला त्या मेथीचा क्रंचीनेस थोडा ठेवायचा आहे. मी इथे थोडी घट्ट ठेवली आहे, तुम्हाला हवी तर तुम्ही आणखीन पाणी घालू शकता. मेथी डाळ रेडी झालेली आहे. आता त्यात जाईल एक झणझणीत लसणीचा तडका. तडक्यासाठी घेऊया 1 मोठा चमचा तेल. तेल गरम झालेलं आहे, त्यात घालूया 1 मोठा चमचा बारीक कापलेली लसूण. आता मी घालते तोडून 4 सुक्या मिरच्या. लसणीची चरचरीत फोडणी रेडी आहे, ती आपण डाळीवरती टाकूया. छान मिक्स करूया आणि आता आपण सर्व करूया.
मेथी डाळ रेडी झालेली आहे. अतिशय सोपी आणि झटपट रेसिपी आहे. डेफिनेटली ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. ही डाळ तुम्ही स्टीम राईस, भाकरी किंवा चपातीसोबत खाऊ शकता. अशाच पारंपरिक रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.